मकर संक्रांत निमित्ताने या ठिकाणी मोफत नेत्रदान शिबिर तसेच पतंग वाटप, आधार कार्डच्या ज्या योजना आहेत, पॅन कार्डच्या योजना आहेत, त्या बाबतीत शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. मध्यमवर्गीय आणि जे सामान्य या ठिकाणचे जे रहिवासी आहेत त्यांच्यासाठी हे शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. आज या छोट्या छोट्या कामासाठी आपले बरेच पैसे खर्च होतात, तरी लोकांचा तो खर्च वाचावा या हेतुपोटी हे कार्यक्रम सुरू करण्यात आलेला आहे. तरी आज आपण या शिबिराला हजर आहोत, पाहूया. मोफत आधार कार्ड, पॅन कार्ड या ठिकाणी नोंदणीसाठी लोक आलेले आहेत. हे शिबिर जमलेलं आहे, मकर संक्रांतीचं हे शिबिर आहे. एवढा छान प्रतिसाद आपल्या शिबिराला मिळाला आहे, त्याबद्दल आपल्याला काय?
गेली कित्येक वर्ष झाली आम्ही समाजकार्य करत आहोत. त्याच समाजकार्याच्या अनुषंगाने लोकांच्या समस्या जाणवल्या की आधार कार्ड अपडेट लोकांचं, लहान मुलांचं शाळेला प्रॉब्लेम होतो. त्यामुळे आम्ही आधार कार्ड, पॅन कार्ड आणि शहरी गरीब कार्ड या सर्व योजना आम्ही इथं मोफत राबवतो आणि याला लोकांचा चांगला प्रतिसाद मिळाला आहे.
जवळपास कित्येक वर्षापासून हा कार्यक्रम करत आहात आपण?
तसं बघायला गेलं तर मी 20 वर्ष झालं समाजकार्य करतो आणि समाजकार्य करत असताना प्रत्येक गोष्टी ज्या काळाच्या गरजेच्या आहेत त्या आम्ही अपडेट करत असतो, त्या आम्ही राबवत असतो. आणि त्याच अनुषंगाने आता आधार कार्डचा खूप मोठा विषय आहे. आधार कार्ड खूप गरजेचं आहे. आधार कार्ड लहान 5 वर्षाच्या मुलापासून 18 वर्षाच्या वयापर्यंत आपण इथं करून देतो आणि लहान मुलांना शाळेत आधार कार्ड आता सध्या गरज आहे. आता लाडकी बहीण योजना आली मुख्यमंत्री त्यासाठी महिलांना आधार कार्डचा खूप प्रॉब्लेम येतो, तर तोही आधार कार्ड त्या निमित्ताने पण महिलांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह सर्व आम्ही करतो.
बरोबर. आता जेव्हा लोकांना ह्या आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा शासकीय योजनेबाबतीत जेव्हा अडचणी असतात तेव्हा जेव्हा सामान्य माणूस तुम्हाला फोन करतो आणि तुम्ही पटकन फोन उचलतात आणि बोलतात, तर तुम्हाला हे कसं शक्य आहे?
नाही, मला ती पहिल्यापासून सवय आहे. मी सामान्य माणूस असू द्या, कोणी दुसरा मोठा माणूस असू द्या, मला कोणाचाही फोन आला तर मी उचलतो आणि त्या मला जमेल तेवढी मी मदत त्यांना करतो. माझ्याकडनं जर ते काम होणार असेल तर मी सांगतो होणार आहे, नाही होणार असेल तर मी सांगतो नाही.
आधार कार्ड, पॅन कार्ड याविषयी लोकांनी बरंच आर्थिक उत्पन्न मिळवलं, फायदा घेतला, तरी तुम्ही आज गोरगरिबांसाठी हे करतायत, तर त्यामुळं लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत?
लोक खूप खुश आहेत माझ्यावरती आणि लोकांना एवढा आनंद झालाय की लोक गेली कित्येक महिने इकडे तिकडे चकरा मारतात, याच्याकडे जातात, त्याच्याकडे जातात. कोणी त्यांना 2000 रुपये खर्च सांगतोय, कोणी 15,000 रुपये खर्च सांगतोय आणि मनाला वाटतं ते लोक खर्च सांगतात आधार कार्ड अपडेटसाठी, ते आम्ही मोफत देतो.
आज जे लोकांकडे राजकीय मोठमोठी पद असताना देखील ते लोकांची कामं करू शकत नाहीयेत, तरी तुमच्याकडे कुठलंही एवढं मोठं पद नसताना तुम्ही आज करतायत, त्याबद्दल आपलं काय म्हणणं?
त्याला आवड लागते साहेब, त्यासाठी पद किंवा काही तुम्हाला प्रतिष्ठा हवी तसं काही नाही. तर त्याला आवड लागती, मला आवड आहे आणि माझे बंधू, मोठे बंधू याच्या आधी समाजकार्यात आजही आहेत. मी त्यांच्या पाठीमागे मी ते समाजकार्य ते चालू ठेवलं आहे आणि आम्हाला ती आवड आहे, त्यासाठी पद लागत नाही.
जेव्हा बंद होतात राजकीय लोकांची दारं, तेव्हा हे साहेब करून देतात लोकांना आधार. धन्यवाद. आज या ठिकाणी महिला, वृद्ध जे लोक आहेत ते मोठ्या प्रमाणात दिसून येत आहेत. तुम्ही दोघंही समाजासाठी जे करता आहेत ते अतिशय छान असं आहे. तर या ठिकाणी आज लोकांनी अफाट गर्दी केली, चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुम्ही त्यांना आभार व्यक्त करावा अशी आमची इच्छा आहे.
आम्ही राबवलेला जो कार्यक्रम आहे त्याला वडगाव शेरीतल्या नागरिकांनी प्रचंड उदंड प्रतिसाद दिला, त्याबद्दल आम्ही दोघेही त्यांचा खूप खूप आभार मानतो.
धन्यवाद.